जय जय रामकृष्ण हरी. आज आपण जाणून घेणार आहोत आषाढी एकादशी निमित्त माहिती. आषाढी एकादशी म्हणजे नेमकं काय? वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. यावर्षी देवशयनी एकादशीच्या दिवशी चार शुभयोग तयार झाले आहेत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग्य निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मासात सर्व देव झोपी जातात आणि विश्वाचे व्यवस्थापन भगवान शिवाच्या हाती येते. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायीवारीमध्ये आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. या एकादशीनिमित्त विठ्ठल रुक्मिणीची विशेष पूजा केली जाते आणि पंढरपूरची यात्रा आकर्षणाचा विषय ठरतो. देवशयनी एकादशीचे व्रत करून विधीनुसार भगवान विष्णूची पूजा केली जाते. त्यांच्या कृपेने मोक्ष प्राप्त होते आणि पापांचा नाश होतो अशी मान्यता आहे. देवशयनी एकादशीची तारीख, मुहूर्त, उपवासाची वेळ आणि उपासना पद्धत जाणून घेऊया. आषाढी एकादशी कधी असते? आषाढ शुक्ल एकादशी सोळा जुलै रोजी रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होते आणि ती सतरा जुलै रोजी रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. उद्या तिथीनुसार देवशयनी एकादशीचे व्रत बुधवार सतरा जुलै रोजी करण्यात येणार आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू झोपी जातात, त्यामुळे चार महिने कोणतेही शुभ कार्य होत नाहीत. या काळात विवाह, मुंडन, गृहप्रवेश इत्यादी शुभ कार्य थांबतील. देवशयनी एकादशीला शुभ संयोग. बुधवार सतरा जुलैला देवशयनी एकादशीला ब्रह्ममुहूर्तापासून पूजा करता येतील. त्या दिवशी सकाळपासून सर्वार्थसिद्धी योग तयार झाला असून त्यात केलेले कार्य यशस्वी होतील. देवशयनी एकादशीच्या दिवशी सर्वार्थसिद्धी योग, अमृतसिद्धी योग, शुभ योग आणि शुल्क योग तयार होतात. हे सर्व योग पूजा आणि शुभ कार्यासाठी चांगले मानले जातात. उपवासाच्या दिवशी अनुराधा नक्षत्र आणि पारणाच्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रही आहे. आषाढी एकादशीची पूजाविधी. स्नान वगैरे करून मंदिराची स्वच्छता करावी. गणेशाला नमस्कार करावा. पंचामृतासह गंगाजलाने भगवान विष्णूंचा अभिषेक करावा. आता पिवळे चंदन आणि पिवळी फुले भगवंताला अर्पण करा. देवघरात तुपाचा दिवा लावावा. श्री विष्णू चालिसाचे पठण करावे. भगवान विष्णूंची पूर्ण भक्तिभावाने आरती करावी. दानधर्म आणि अन्नदान करा. शेवटी क्षमा प्रार्थना करा. या एकादशीनिमित्त पंढरपूर यात्रा आहे. सर्व मंदिरात तसे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात खास आकर्षक सजावट केली जाईल. मोठ्या भक्तिभावाने पूजापाठ केला जाईल. ब्रह्ममुहूर्तापासून भाविक भक्तीत लीन होऊन जातील..